ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधून जाणाऱ्या आशेळे माणेरे रस्त्याची शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी पाहणी केली आहे. रुंदीकरणात अडथळा येणाऱ्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी आयुक्तांनी लक्ष द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. अनेक वर्षांपासून हा रस्ता प्रलंबित होता. MMRDAच्या माध्यमातून हा रस्ता आता सिमेंट कॉन्क्रिटीकरण होतोय, परंतु सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अडथळे असून MMRDAच्या कर्मचाऱ्यांना काम करण्यात समस्या येत आहेत. त्यामुळे सदर रस्त्यांचं काम संथ गतीने सुरू आहे. याविषयी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्याकडे MMRDAच्या अधिकाऱ्यांनी आणि नागरिकांनी समस्या मांडली होती. आज महेश गायकवाड यांनी सदर रस्त्याची पाहणी केली असून महापालिका आयुक्त अजित शेख यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर मार्ग काढावा अशी मागणी महेश गायकवाड यांनी केली आहे.
4 नंबर रोड नागराणी मंदिरच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून अडचणीचे जे काही ठराविक स्पॉट आहेत त्या ठिकाणी रुंदीकरणचे झालेले नाहीत. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून काम स्लो गतीने चालू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिका कॉपरेट करत नाही. तर मी आपल्या माध्यमातून महानगरपालिकेचे सन्माननीय शेख आयुक्त साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बारकाईने लक्ष देऊन या रस्त्याअंतर्गत ज्या ज्या त्रुट्या असतील त्या आपण संबंधित अधिकाऱ्यांना सांगून दूर कराव्यात. कारण की मोठ्या प्रमाणात रहदारी असलेला हा रस्ता आहे. रिक्षावाल्यांना, दुचाकीवाल्यांना, इतर वाहनांना अतिशय नाहक अडचणीचा विषय ठरलेला आहे. त्यामुळे आपण बारकाईने लक्ष द्या अशी विनंती करतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.